श्री दत्त जयंती निमित्त श्री साईबाबा समाधी मंदिरात हरिभक्तपरायण ज्ञानेश्वरी रत्नपारखे बीड यांचा श्री दत्त जन्मोत्सव कीर्तन कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर आणि सौ वर्षा कोळेकर, प्रभारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले तसेच मंदिर पर्यवेक्षक राजेंद्र पवार, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साईभक्त यांच्या उपस्थितीमध्ये श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला.
जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, नाचू लागले मुनी नारद. दत्त बाळाचे बंधू चरण जो बाळा जो रे जो जो. दत्त बाळाचे बंधू चरण जो बाळा जो रे जो.
कडे बघतात आणि कोणत्या लेकराला हात लावा, चुकून जर ब्रह्माला हात लागला तर एवढ्या आयुष्यामध्ये प्रतिव्रत धर्म कमावला आहे त्याचं काय होईल? तिघेही अनुसया माते पुढे हात जोडतात, म्हणतात आम्ही हरलो, आम्हाला माफ कर. या पृथ्वी तलावावर, या संपूर्ण पृथ्वीवर तू वारंवार. म्हणून नाथराय आम्हाला सांगतात की तुम्ही त्या दत्तप्रभूंचं नामस्मरण करा. दत्तात्रय शब्दाचा अर्थ बघायला गेलं तर काय आहे? दत्तात्रय शब्दाचा अर्थ काय असेल तर दत्त म्हणजे दान आणि त्रय म्हणजे तीन, ब्रह्म विष्णू महेश या तिघांनी जे दान.
दत्त जयंतीच्या निमित्तानं यानंतर लेंडीबागेतील श्री दत्त मंदिरात दत्तमूर्तीवर आणि पादुकांवर प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर आणि सौ वर्षा कोळेकर यांच्या हस्ते अभिषेक पूजा आणि श्री दत्त जयंती निमित्त आरतीही करण्यात आली.
नमः कालातीताय नमः कालाय नमः ओं कालकालाय नमः कालदर्पदमनाय नमः मृत्युंजयाय नमः वरदाय नमः वरद्यामयप्रदाय नमः जीवाधाराय नमः सर्वाधाराय नमः भक्तावरसमर्थाय नमः भक्तावरप्रतिज्ञाय नमः अन्नवस्त्रदाय नमः आरोग्यक्षेमदाय नमः आरोग्यक्षेमदाय नमः धनमांगल्यप्रदाय नमः रुद्रसिद्धिदाय नमः पुत्रमित्रकलत्रबन्धुदाय नमः योगक्षेमवहाय नमः पद्मान्तवाय नमः मार्गबन्धवे नमः भुक्तिमुक्तिस्वर्गापवर्गदाय नमः प्रियाय नमः प्रीतिवर्धनाय नमः अंतर्यामिणे नमः सच्चिदानंद.
दत्त जयंतीचं औचित्य साधत माजी मंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी उपस्थित होते. एकंदरीतच सालाबादप्रमाणे दत्त जयंती साईबाबांच्या समाधी मंदिरात आणि परिसरामध्ये अतिशय उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. Bureau report, SN media, Shirdi.